Nasa या आंतरराष्ट्रीय संघटनेचा फुल फॉर्म काय आहे किंवा UNO, WTO, WHO या संघटना आपल्याला पूर्ण रूपामध्ये माहीत असणं आवश्यक आहे. अलग लक्षात लिहून घेतो. तर कोरोनामध्ये आपण पाहिले WHO, World Health Organization म्हणजे जागतिक आरोग्य संघटना ही सतत न्यूजमध्ये होती. अशा अनेक असे शॉर्ट फॉर्म्स आहेत ज्याला आपण ॲब्रिव्हिएशन म्हणजे संक्षिप्त रूपे म्हणतो आणि ती संक्षिप्त रूपे आपल्याला येणं आवश्यक आहे. शालेय जीवनामध्ये काही संक्षिप्त रूपे ते येणं आवश्यकच आहे, जसं की UNESCO, UNICEF, त्यानंतर USA, Interpol असे आज पूर्ण ॲब्रिव्हिएशन एकाच व्हिडिओमध्ये आज आपण सगळे संक्षिप्त रूपे पाहणार आहोत. संक्षिप्त रूपे सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हा महत्त्वपूर्ण पॉइंट आहे. स्पर्धा परीक्षा, पोलीस भरतीला विविध वेळेस विचारलंय की युनेस्कोचा फुल फॉर्म काय आहे, युनिसेफचा फुल फॉर्म काय आहे, त्यानंतर इस्रोचा फुल फॉर्म काय आहे, असे अनेक पूर्ण रूपे विचारलेले आहेत. तर आज आपण पाहणार आहोत. सुरुवातीला पाहूया फुल फॉर्म म्हणजे पूर्ण रूप आणि ॲब्रिव्हिएशन म्हणजे संक्षिप्त रूपे. पहिल्यांदा आहे IAS, तर काय आहे? Indian Administrative Service. Administrative काय आहे? ॲडमिनिस्ट्रेटिव्ह, भारतीय प्रशासकीय सेवा. त्यानंतर isro. isro ही भारताची रॉकेट लॉन्च करणारी एक संस्था आहे, अंतराळ संस्था आहे आणि सॅटेलाइट लॉन्च करते. isro काय करते? अवकाशात सॅटेलाइट किंवा उपग्रह पाठवण्याचं काम isro करते. त्याचं पूर्ण रूप आहे Indian Space Research Organisation. Indian Space Research Organisation, भारतीय अंतराळ संशोधन संस्था. इंग्रजीत मराठीत दोन्ही वेळेस आलं पाहिजे ते, आलं का लक्षात? हा, नुसतं इंग्रजीत येऊन उपयोग नाही. आता अनेक ठिकाणी विचारलं MBBS चा फुल फॉर्म काय आहे, सांगा. MBBS चा फुल फॉर्म काय आहे? Bachelor of Medicine and the Bachelor of Surgery. Surgery म्हणजे आपल्याला कोणत्याही अवयवाची सर्जरी करता येणे आणि मेडिसिन म्हणजे औषधी, आलं का लक्षात, किंवा औषध मध्ये MBBS. त्यानंतर RBI म्हणजेच काय? Reserve bank of India. हे भारताची सगळ्यात मोठी बँक आहे आणि याचं मुख्यालय जे आहे ते मुंबई या ठिकाणी आहे. याची स्थापना 1934च्या कायद्याने 1935 ला झालेली आहे. RBI ची स्थापना कधी झाली? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची 1935 ला. लक्षात राहू द्या. MBBS, Bachelor of Medicine and Bachelor of Surgery, RBI, Reserve Bank of India हे मुख्यालय आहे मुंबई आणि भारताची मुख्य बँक आहे, म्हणून मुंबईला देशाची आर्थिक राजधानी म्हणतात. कशाला? मुंबईला. UNESCO, United Nations Educational Scientific Cultural Organisation म्हणजेच संयुक्त राष्ट्र संघटना किंवा संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक व सांस्कृतिक संघटना. लक्षात राहू द्या, ही जागतिक वारसासाठी काम करणारी संघटना आहे. जागतिक वारसा किंवा वर्ल्ड हेरिटेज साईट संरक्षित करते UNESCO. युनेस्कोचं मुख्यालय आहे फ्रान्स, पॅरिस या ठिकाणी. पुढचं आहे युएसओ. अमेरिकेचं नाव काय आहे? युएसए. युएसए म्हणजे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका. त्यानंतर इंटरपोल. जसं भारतामध्ये इंटरपोल पोलीस सेवा आहे, तसंच आंतरराष्ट्रीय पोलिसांच्या संघटनेला काय म्हटलं जातं? इंटरपोल. काय म्हटलं जातं? इंटरपोल म्हणजेच इंटरनॅशनल पोलीस, इंटरनॅशनल पोलीस, आंतरराष्ट्रीय पोलीस. त्यानंतर IPS, Indian police service, भारतीय पोलीस सेवा. UPSC, Union Public Service Commission, केंद्रीय लोकसेवा आयोग. हा आयोग IAS म्हणजे जिल्हाधिकारी आणि IPS या परीक्षा घेत असतो आणि ही भारत सरकार मध्ये पूर्ण भारतामध्ये ह्या पेपर घेतला जातो UPSC चा. त्यानंतर महाराष्ट्र राज्यासाठी एक आयोग आहे, त्याचं नाव आहे MPSC, Maharashtra Public Service Commission. आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग हा फक्त महाराष्ट्र राज्यातच परीक्षा घेतो. कुठे घेतो? फक्त महाराष्ट्र राज्यात. भारतात कोण परीक्षा घेतो? UPSC. तर लक्षात राहू द्या, अनेक परीक्षेत विचारलं UPSC चा फुल फॉर्म आला पाहिजे. त्यानंतर PSI, police sub inspector, police उपनिरीक्षक. त्यानंतर LPG. LPG जे गॅस आहे त्याचं पूर्ण रूप काय आहे सांगा? Liquefied petroleum gas. लक्षात राहू द्या, LPG म्हणजे काय? Liquefied petroleum gas. त्यानंतर LTD, अनेक ठिकाणी शेवटला लिहिलेले असते LTD म्हणजे काय? तर लिमिटेड, म्हणजेच ते जी संस्था आहे, ती शाळा आहे किंवा जी कंपनी आहे मर्यादित आहे, ते मोठ्या प्रमाणात काम करू शकत नाही. तर LTD म्हणजे लिमिटेड, म्हणजेच काय? मर्यादित. CBI ही भारत सरकारची तपास यंत्रणा आहे. जसे CID आहे तसं CBI आहे. सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, याचा उच्चार ब्युरो होतो, ब्युरो लिहून घ्यायचा, इन्व्हेस्टिगेशन, केंद्रीय तपास संस्था. त्यानंतर MLA, आमदाराला इंग्रजीमध्ये MLA म्हणतात, तर त्याचं नाव आहे मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली, म्हणजे विधानसभेचे सदस्य म्हणजेच काय? आमदार. आणि विधान परिषदेच्या सदस्यांना MLC म्हणतात. MLC, member of legislative council, MLC, member of legislative council, विधान परिषदेचे सदस्य. आणि हे जे आहे ते विधानसभेचे सदस्य म्हणजेच आमदार, दोघांना पण आमदार म्हटलं जातं. त्यानंतर MP, MP म्हणजे मेंबर ऑफ पार्लमेंट, संसदेचे सदस्य म्हणजेच काय? खासदार. त्यानंतर <laughs> NCC चा फुल फॉर्म काय? अनेक परीक्षेत विचारलं जनरल नॉलेजच्या. NCC चा फुल फॉर्म आहे नॅशनल कॅडेट कॉर्पस किंवा कॉर्प्स, म्हणजेच राष्ट्रीय छात्र सेना. त्यानंतर या ठिकाणी आहे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी.
Indian Institute of Technology म्हणजेच भारतीय तंत्रज्ञान संस्थान, IIT. त्यानंतर पुढे पाहूया, अनेक परीक्षेला विचारलंय Nasa. Nasa ही संस्था कुठे आहे? Nasa ही संस्था कुठे आहे? अमेरिका. नासाचं काय काम आहे? तर अवकाशात, अंतराळामध्ये, आभाळामध्ये सॅटेलाइट म्हणजेच उपग्रह पाठवणे, माणसांना पाठवणे किंवा रॉकेट पाठवणे. कोण पाठवते? Nasa. आणि हे Nasa आहे जगाची किंवा अमेरिकेची एक अंतराळ संस्था. त्याचा फुल फॉर्म आहे, पूर्ण रूप आहे National Aeronautics and Space Administration. National Aeronautics Space Administration. Administration प्रशासन, एरोनॉटिक्स वर उड्डाणशास्त्र, स्पेस अंतराळ. स्पेस म्हणजे अंतराळ किंवा आभाळ. स्पेस म्हणजे काय? अंतराळ. हा, लक्षात राहू द्या. NRI. NRI म्हणजे आपण अनेक शब्द ऐकला असेल की तो NRI आहे, ती NRI आहे. म्हणजेच काय? Non resident of Indian. Non resident of Indian म्हणजे अनिवासी भारतीय. त्याचं मूळ गाव भारत आहे, पण तो सध्या राहायला कुठे आहे? विदेशामध्ये. त्याला अनिवासी भारतीय असं म्हटलं जातं. त्यानंतर UNO. अनेक पोलीस भरती, आर्मी भरती, तलाठी, ग्रामसेवक किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये फिक्स येणारा प्रश्न आहे. UNO चा फुल फॉर्म काय आहे? UNO काय UNO चा फुल फॉर्म? युनायटेड नेशन्स, हा सांगा, युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन, संयुक्त राष्ट्र संघटना. हा, तर जसं देशात आपल्या सरकार असतं तसं जगाचं मिळून सगळ्या 194 देशांचं, किती? 194 देशाची एक संघटना आहे. त्या संघटनेचं नाव आहे UNO म्हणजे संयुक्त राष्ट्र संघटना. त्यानंतर WTO म्हणजेच काय? World trade organisation. Trade म्हणजे व्यापार, जागतिक व्यापार संघटना. WTO म्हणजे काय? जागतिक व्यापार संघटना, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. त्यानंतर WB. WB म्हणजे वर्ल्ड बँक. वर्ल्ड बँक म्हणजे जगाची बँक किंवा जागतिक बँक. याचं सुद्धा मुख्यालय अमेरिका या ठिकाणी, हेडक्वार्टर ऑफिस कुठे आहे? अमेरिका. त्यानंतर सगळ्यात महत्वाचे आहे युनिसेफ. काय आहे? युनिसेफ मुलांच्या हक्कासाठी काम करणारी संस्था आहे. त्याचं पूर्ण रूप आहे United Nations International Children's Emergency Fund. Children's Emergency Fund. ज्या ज्या संघटनेमध्ये UN आहे म्हणजेच काय? युनायटेड नेशन. UN म्हणजे काय? United Nation International Children's Emergency Fund. Emergency म्हणजे आपत्कालीन, चिल्ड्रन म्हणजे मुलं, मुलांच्या आपत्कालीन संवर्धनासाठी हा फंड असतो. त्यानंतर CID.
सीआयडी, दया दरवाजा तोड. काय? दया दरवाजा तोड, लक्षात राहू द्या, सीआयडी मध्ये आहे. तर क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट ही तपास संस्था आहे, राज्यातील विविध गोष्टींचा तपास घेत असते. आलं लक्षात? एक टीव्ही सिरियल पण आहे सीआयडी मध्ये. त्यानंतर आयक्यू. आयक्यू म्हणजे माणसाच्या बुद्धी किती आहे, माणसाची बुद्धी. जसं जनावरांची बुद्धी असते तशी माणसाची सुद्धा बुद्धी असते. मग माणसाची बुद्धी तपासायला आयक्यू म्हटलं जातं. इंटेलिजंट कोशंट, काय? इंटेलिजन्स कोशंट म्हणजे बुद्ध्यांक म्हटलं जातं त्याला, बुद्ध्यांक मोजणे. LLB, bachelor of legislature किंवा लेजिस्लेटिव्ह लॉ किंवा बॅचलर ऑफ लॉ म्हणजेच LLB, bachelor of law किंवा बॅचलर ऑफ लेजिस्लेटिव्ह लॉ म्हणजेच LLB. LIC, Jeevan के साथ भी जीवन के बाद भी. LIC आहे इन्शुरन्स पॉलिसी, ऐकलंय ना? हा, तर LIC चं पूर्ण रूप आहे लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन, म्हणजेच कॉर्पोरेशन ऑफ इंडिया, भारतीय जीवन विमा निगम. कॉर्पोरेशन म्हणजे एक संस्था, लाईफ म्हणजे जीवन आणि इन्शुरन्स म्हणजे विमा. लक्षात राहू द्या. अशा प्रकारे आपण देशातील आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर संघटनेचे फुल फॉर्म म्हणजेच ॲब्रिव्हिएशन म्हणजे पूर्ण रूप पाहिलेले, तर ते लक्षात ठेवायचे आणि पुन्हा पुन्हा पाठ करायचे. जोपर्यंत पाठ होत नाहीत तोपर्यंत तो चार्ट लिहून ठेवायचा आहे.